डोंबिवली शहरात वंजारी सेवा संघ यांच्याकडून दिवाळी पहाटेचं आयोजन करण्यात आलं होतं. याला शेकडो वंजारी बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन आमदार राजेश मोरे तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे व डॉक्टर बाळासाहेब दराडे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी आमदार राजेश मोरे यांनी आवाहन केलं की आपल्या समाज बांधवांना कधीही माझी गरज वाटली तर आपल्यासाठी सर्व दरवाजे उघडे आहेत, आपण कधीही माझ्याकडे येऊ शकता, माझ्याकडून शक्य आहे तेवढी मदत मी आपल्याला करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. यावेळी उपस्थित बांधवांनी राजेश मोरे यांचे आभार मानले व अध्यक्ष सुभाष सांगळे यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी आमदार राजेश मोरे काय म्हणाले बघूया आपण.
समाजाच्या बांधवांना सर्वांना मी दीपावलीच्या शुभेच्छा देतो. जेवढं माझ्याकडनं सहकार्य लागेल तेवढं आमदार म्हणून मी नक्कीच तुम्हाला शब्द देतो आणि सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केलेलं आहे. इतरही आमदार नगरसेवक असतात, कार्यक्रमाला त्यांना दहा वेळा सांगायला लागतं, मात्र एकमेव असं महाराष्ट्रातला मी आमदार बघितला, साडेसात वाजता त्यांनी आम्हाला फोन केलाय, साहेब मी रेडी आहे का, येऊ का? ते जरी आमदार झालेले असले तरी डोंबिवलीकरांना मात्र ते आमदार खरोखर वाटत नाहीत, कारण एकदम सहजरित्या ते कधीही फोन करा साहेब उपलब्ध असतात. त्यांच्या कार्यालयात गेले तर पहिलं जे आलं त्यांना भेटायची वेळ देतात. खरोखर साहेब आपलं जे सामान्यपण आहे ते असंच आपण टिकून ठेवलं पाहिजे ही आमची अपेक्षा आहे. आणि नगरसेवक असल्यापासून त्यांची जी वाटचाल आहे तो ग्राफ त्यांचा वाढताच आहे. वंजारी सेवा संघातर्फे आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुमच्या राजकीय कारकिर्दीला आणि समाजसेवेला आणि आपल्याला दीर्घायुष्य मिळो हीच या क्षणी मी प्रार्थना करतो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. याच्या पाठीमागे खऱ्या अर्थाने.
तसेच वंजारी सेवा संघाचे ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते सुभाषजी सांगळे साहेब, सर्वांनी हा जो काही कार्यक्रम आहे तो खूप चांगल्या प्रकारे आयोजित केलेला आहे. यापूर्वी माझी जी पोस्टिंग होती ती वाशिम जिल्ह्यामध्ये होती. याच वेळेस म्हणजे पहिल्यांदा माझी मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये पोस्टिंग झाली आणि सांगळे साहेबांनी दोन तीन वेळेस मला विनंती पण केली की आपला जो काही वंजारी सेवा संघाचा जो काही कार्यक्रम असतो, म्हणजे हा दिवाळी पहाटचा कार्यक्रम, याच्यापूर्वी पण त्यांनी बऱ्यापैकी बरेच कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, आपली उपस्थिती असावी असं त्यांनी विनंती केली होती. तर आज माझं सौभाग्य लाभलं की मला या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं, जेणेकरून आपल्या सर्वांशी आपल्याला म्हणजे ओळख पण झाली आणि अशा प्रकारचा खूप चांगला कार्यक्रम आपण आयोजित करत आहात असं मी म्हणजे यापूर्वी कल्याणच्या कार्यक्रमात पण मी बघितलं की खूप चांगल्या प्रकारे आपला वंजारी.